कळकीच्या भेटी आता कोम जन्मला. पूर्ण झाला. चालेल.
अरे ओंकारला समजला पाहिजे मोठा गोटी.
जा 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 जा. होळीसाठी हळकून नेतोय आम्ही. जा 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 जा. धरा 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 त्याला धरा. इच्छा गावात. आई शपथ. काय पकडलं?
शालू पण मस्त नवीन आणलं नाही पुण्यात आणलं नाही ते.
कोकणातील नाच.
हा, पुण्यातला शालू आहे. अहो मेंढ्या कुठे ठेवून आला?
ए, तुम्ही बाईला आणलाय. साईडला साईडला साईडला.
कोल्हापूरचा उभा
तुझ्या दर्शनाला कोल्हापूरचा उभा,
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत.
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 फिरतो जत्रेत फुले पडती पदरात.
फिरतो जत्रेत फुल पडती पदरात.
फिरतो जत्रेत फुले पडती पदरात.
फिरतो जत्रेत फुल पडती पदरात.
आई गंबे माते तुझा सोन्याचा जुबा.
आई अंबे माते तुझा सोनियाचा जुबा.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
वेसवी गावातली होळी बघा कशी असते, कशी असते बघा. हे बघा, सगळेजण गोळा झालेले आहेत. मजा येते आमच्याकडे, खूप मजा येते. कविकेत हा भोंगा वाजला. मन्या मन्या मन्या. तर सगळं गवत वगैरे लावून घेतात. गवत आतमध्ये लाकडं वगैरे टाकलेले आहेत. हळकुंड आणायला गेलेलो आम्ही सगळं. आता पूर्ण लावतील, कारण आज गुरुवार आहे आणि म्हणजे गुरुवार होता आणि त्याच्यानंतर मग शुक्रवार चालू झाला म्हणून थोडी 12 नंतर होळी लावतोय आम्ही. पुढील स्थानक निवेदन.
चल उभा राहिलास तो.
माचीस नाही रे,
नको या प्रवासाने
विचार विचार. हे बघ याच्याकडे आहे. पनवेल, डायरेक्ट पनवेलला गेलास तू. हा हा कुठलं बांधार असेल? पुढील स्थानक बोलतो बांद्रा.
हा त्याच्या वरचा, हा तर त्याच्या वर झंडूबाम.
बाबू सेम, बाबू सेम, बाबू बाबू सेम.
ओ ओ विशालदा, बीएमसी मध्ये कामाला हो. यस.
ओ my God, तो बघ तिकडे गेला, तो बघ तिकडे गेला बघ.
सुपला सुपला सुपला. ए विशालदा, सुपला शॉट, सुपला शॉट. तिकडे काय नाही अजून, तिकडे पोचतोय.
हा? <laughs> हो कोंब गेला बाबूच्या दारी. हो कोंब गेला गवळ्याच्या दारी. हो दादाने दुधांशी केले. हो कोंब गेला धोब्याच्या दारी. हो कोंब गेला धोब्याच्या दारी. धोबी दादाने कपडा धुविले. कळकीच्या भेटी आता कोम जन्मला. कळकीच्या भेटी आता कोम जन्मला. हो कोम गेला कुंभाराच्या दारी. हो कोम गेला कुंभाराच्या दारी. कालकीच्या भेटी आता कोम जन्मला. हो कोम गेला दारी. हो कोम गेला कासाराच्या दारी. कासर दादाने चुडा भरीला. कासार दादाने चुडा भरीला. पूर्ण झालाच नाही, स्टोरेज फुल.